हे हॉटेल सारंगचं फेवरेट हॉटेल आहे, ते मला कळलं का. 3 वर्षापूर्वी सारंग इथे आलेला आणि सारंग अजूनही ऑफिसमध्ये कधी अलिबागचा विषय निघाला तर हा विषय काढतोच की तुम्हाला गणेशकडे जायचं आहे, तुम्हाला गणेशकडे जायचं आहे. आणि अख्खं हॉटेल पण बघाल ना तर फील एवढा मस्त आहे ना की असं वाटतं की तुम्हाला कोणासाठी घरात जेवायला बसला. चांगला असा जुना वाडा आहे, पहिला मजला वरती आहे, खालती ते आहे, पाठी किचन आहे. किचनमध्ये बघाल तर किचनमध्ये लोक लिटरली चपला बाहेर काढतात का, कारण किचनमध्ये मंदिर आहे. पापलेट खाऊया. सुरमई आहे तर पापलेट चांगलं असणारच आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल ना तर मी कुठेही लिंबू विंबू पिळलेला नाही आहे अजिबात. हो हो हो, हा असा घास निघाला पाहिजे. मला वाटलं सुरमई बाप असेल, पापलेट त्याचा बाप आहे. आणि हा जो मसाला आहे ना, याच्यात मीठ एवढं परफेक्ट आहे ना, मसाला एवढा परफेक्ट लागतो ना. मला आवडली काय स्टाईल नाही इकडची की इथे जास्त काही मसाले लावत नाही, काहीच जास्त लाड नसतात त्या माशाचे. तो मासा आला की त्याला फक्त त्याचे घरगुती जे फिशचा मसाला तो लावतात, त्याला तेवढाच लावतात आणि फ्राय करायला टाकतात. जास्त लाड नाही करत माशाचे, पण मासे मग आपले लाड करतो पोटात जाऊन. या पापलेटला माझ्याकडनं मिळतोय गोल्डन थम्सअप.